नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. अटक वॉरंट बजावण्यात आल्याचे सांगून ठाण्यातील 61 वर्षीय महिलेची 3 कोटी 4 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडी येथील पद्मानगर भागातील गणेश मूर्ती कारखान्यातील 50 ते 60 मूर्तींची मोडतोड करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेनंतर भिवंडीत तणावाचे वातावरण निर्माण झाले. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या आश्रमात काही दिवसांपूर्वीच शिंदे गटाच्या अधिकाऱ्यांनी नोटांची उधळण केली. आनंद दिघे यांचे पत्रव्यवहार पाहणाऱ्या नंदकुमार गोरुले यांनीही यानंतर संताप व्यक्त केला. एसटीच्या प्रवासात प्रवाशांना काही अडचण असल्यास त्यांना त्याबाबत थेट आगार प्रमुखाकडे तक्रार करता येणार, त्यानंतर तक्रारीचे तातडीने निराकरण होईल अशा पद्धतीची यंत्रणा एसटी प्रशासनाकडून उभी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हाती घेतलेल्या ठाणे खाडी पूल क्रमांक 3 प्रकल्पातील दक्षिणेकडील अर्थात मुंबईहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेचे काम पूर्ण झाले आहे. आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जारी होण्यापूर्वीच मार्गिका वाहतूक सेवेत दाखल करण्याचा निर्णय MSRDCने घेतला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज शिर्डी आणि छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी महायुतीवर हल्लाबोल केला. गेलेली सत्ता पुन्हा खेचून आणणार आहे असा इशारा उद्धव ठाकरे यांनी महायुतीच्या नेत्यांना दिला. गणेश उत्सवापूर्वी 40 रुपये किलो असा दर असलेल्या झेंडूने गणेश उत्सवात मात्र घाऊक बाजारात शंभरी गाठली आहे. उत्सवात दर फुलल्यामुळे झेंडू उत्पादकांना गणराय पावला आहे. दीपिका पादुकोणचा आई झाल्यावरचा पहिला व्हिडिओ आला समोर. रणवीर सिंहने पत्नी आणि लाडक्या लेकीला नेलं घरी. दीपिका पादुकोणला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतरचे फोटो आणि व्हिडिओ झाले व्हायरल. कारण गुन्ह्याला माफी नाही मालिका लवकरच घेणार प्रेक्षकांचा निरोप. अभिनेता हरीश दुधाडेने भावूक पोस्ट करत म्हणाला, गेले ती 3 वर्ष. अभिजितने केले अंकिताचे कौतुक, तर वर्षा उसगावकरांनी धनंजयला झाडूने मारत केला डान्स. भाऊच्या धक्क्यावर होणार धमाल मस्ती. आई कुठे काय करते फेम अरुंधतीने मुंबईत घेतलं हक्काचं घर. व्हिडिओ शेअर करत प्रेक्षकांना लेकीसह दाखवली नव्या फ्लॅटची पहिली झलक. श्रद्धा कपूरच्या स्त्री 2 चित्रपटाचा 31व्या दिवशी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ, 5.25 कोटींची केली कमाई. श्रेयस अय्यरच्या संघाचा दुलीप ट्रॉफीत सलग दुसरा पराभव. शम्स मुलानीच्या अष्टपैलू खेळीच्या बळावर इंडिया ए विजयी. तेजस्वी यादव यांनी विराट कोहलीवर मोठे वक्तव्य केले. कोहली तेजस्वी यादवच्या नेतृत्वाखाली खेळला असल्याचे त्यांनी म्हटले. अवघ्या एका सेंटीमीटरने हुकलं नीरज चोप्राचं जेतेपद. डायमंड लीग स्पर्धेत दुसऱ्या स्थानावर मानावे लागले समाधान. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.